हाय, गुड मॉर्निंग. अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. इथं झालेली आहे आदोची आंघोळ आणि आम्ही ही जागा केलेली आहे आता चेंज. पहिले इथं फ्रीज होतं, आता फ्रीज इकडे घेतलंय. टेबल पण असा सरकवला आहे, कारण शे टेबलवरून चढायचे, फ्रीजवर उडी मारायचे, पण आता पण त्याला चढता येत आहे, कारण हे पाय इथं त्याचे हे आहे ना, त्याच्यामुळे तो वर चढतोय. पण फ्रीजवर तर अजून बसला नाही, पण तो आहे ना खूप त्रास देतोय. त्याच्यामुळे हे बा वस्तू पण आहे ना, या खाली ठेवलेल्या वस्तू सगळ्या वर वर ठेवून ठेवून सारा पसाराच्या अपसारा होऊन गेलाय. असा हा पोरगा आहे. याच्यामुळे ना खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम येत आहे. आदू साबण आहे ती घ्यायचं नाही, उत्तर खाली उतर लवकर लवकर इकडे. अशा वस्तू पण आहे ना इतक्या जपाई. आता झुरळाची पावडर आहे ही, आता पहिले इकडे ठेवून द्यावं लागेल, म्हणजे त्याचा हात जाणार नाही तिकडे. आता काय करू ह्या पोराला? उत्तर जायचं नाही वरती, उडी नको मारू. तेव्हा असे लगेच चिमटे, लगेच असं काहीतरी. हं, हं, हं. नाही. हे बघा, मला आता भाजी करायची आहे. इथं मुगाची डाळ भिजू घातलेली आहे मी आणि फ्रीजमध्ये गिलके आहे. हे बघा हे, तर या मुगाची डाळ टाकून गिलक्याची भाजी करायची आहे. कोण कोण करतं आणि कोणाला गिलक्याची भाजी आवडते सांगा, अशी मुगाची डाळ टाकून. ही डाळ मी भिजवली आहे. आता काय करू, हे बघा भिजवलेली डाळ हे कापायचे, लसूण सोलायचं, टाकायचं आणि आताशी सुरुवात करते. पोळ्या, भाजी, डाळ भात करायचे. मुगाची डाळ, मुगाची नाही, गिलक्याची भाजी आणि पोळ्या आणि थोडा डाळ भात. आदू हॅलो हाय, काय करू अं? सांग ना काय करू? ही कले पाणी प्यायचं, धर पाणी, धर पाणी धर. हं आजू पाणी प्यायचं, धडा. हा नाही प्यायचं, मग काय करायचं? काय करायचं?
आप्पा कुठे आहे? आप्पा कुठे आहे? आप्पा आप्पाला आवाज देत. हं? पप्पा कुठे आहे तुझे? आणि त्या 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 बोबल्या. पप्पा कुठे आहे? पप्पा बाप्पा करा तर होतं, देव देव बाप्पा करा तर. चलो, त्याचं असंच खेळणं चालू राहील. त्याला बघून बघून मस्त आवरायचं काम. ओ माझी सोना
मला पे बाला.
कुठे आहे बाला? ए माझी बाबू, ओगो माझी नांद. चलो, बाय बाय.